महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस शिरूर.
नमस्कार, मी बाबाजी दगडू चासकर, राहणार हुतात्मा नगरी, म्हाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव. या ठिकाणी हे जे हुतात्मा बाबू गेनूंचं स्मारक आहे, तर या ठिकाणी वास्तविक पाहता मी कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता नाही किंवा कोणता पक्षप्रेमी बी नाही, हे सुरुवातीला मी आवर्जून सांगतो. कारण मी जे काम गेली सोळा वर्ष करतो आहे, हुतात्मा बाबू गेनू यांचं विचारप्रसार आणि त्यांचं जीवन हे नवीन पिढीपर्यंत समजण्याचं काम आम्ही तरुण सहकारी गेली सोळा वर्ष त्यांची बलिदानभूमी काळबादेवी मुंबई ते जन्मभूमी म्हाळुंगे पडवळ या ठिकाणपर्यंत त्यांचा ज्योतसोहळा आयोजित करून नवीन पिढीला एक विचार देण्याचं काम करत असतो. आणि हे काम करत असताना गेली सोळा वर्ष आम्ही जे काय अनुभव घेतले या राजकीय पक्षांकडून घेतले असतील, नेत्यांकडून घेतले असतील, या ठिकाणी दोन हजार सात साली दोन हजार सात साली हुतात्मा बाबू गेनू यांचं स्मारक या ठिकाणी एकदम खडतर अवस्थेत होतं. आणि दोन हजार आठ सात साली या ठिकाणी दारूच्या बाटल्या असायच्या, मोठाली झाडे झुडपे असायची आणि फक्त बारा डिसेंबर आला का सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा महसुली विभाग असेल यांच्याकडून बारा डिसेंबरच्या अगोदर अकरा डिसेंबरला या ठिकाणी स्वच्छता व्हायची आणि बारा डिसेंबर बाबू गेनूंचा स्मृतिदिन या ठिकाणी साजरा केला जायचा. परंतु ज्यावेळेस दोन हजार आठ साली हुतात्मा बाबू गेनू यांची जन्मशताब्दी, बाबू गेनू यांच्या हुतात्मा बाबू गेनू यांच्या जन्माला शंभर वर्षे पूर्ण झाली आणि ही शंभर वर्षे पूर्ण होत असताना जन्मशताब्दी मोठ्या उत्साहात ग्रामस्थांनी करायचं ठरवलं आणि हा विचार घेऊन या ठिकाणी तत्कालीन तालुक्याचे आमदार माननीय दिलीपरावजी वळसे पाटील हे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री होते आणि या लोकसभेचे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे विद्यमान खासदार होते. तर ह्या दोघांकडे ज्यावेळेस ग्रामस्थ गेले आणि जन्मशताब्दीचा विषय सांगितला त्यावेळेस त्यांनी दोघांनी तत्काळ होकार दाखवून शासनाकडं काही कागदोपत्रांचा पाठपुरावा करून या ठिकाणी या जन हुतात्मा बाबू गेनू यांच्या स्मारकास दोन कोटी रुपयाचा निधी प्रथमच या गावाला दोन कोटी रुपयाचा जन्मशताब्दीच्या निमित्ताने खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, आमदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी दोन कोटी रुपयाचा निधी भेटला. आणि ह्या दोन कोटी रुपयाच्या निधीच्या माध्यमातून या ठिकाणी जे स्मारकाची खडतर अवस्था झाली होती, आज पाहतोय आपण हे जे गार्डन आहे या ठिकाणी व्यवस्थित असं स्मारक आहे, या ठिकाणी बगीचा आहे आणि या ठिकाणी विविध असे दरवर्षी पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल, नऊ ऑगस्ट क्रांती दिन असेल, बारा डिसेंबर असेल, असे विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे होत असतात. म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की या ठिकाणी हुतात्मा बाबू गेनूंचं कार्य करत असताना जे जी लोक या ठिकाणी मदतीसाठी धावून येतात त्यापैकी एक नाव म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटील. कारण आम्ही सोळा वर्ष जो ज्योत सोहळा करतो त्या ज्योत सोहळ्यासाठी आम्ही मुंबईपासून तीन तीनशे ते चारशे युवक या ठिकाणी येत असतो आणि या कार्यक्रमाला काही आर्थिक मदत लागत असते तर शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी या कार्यक्रमासाठी पन्नास हजार रुपयाची दरवर्षी ही मदत भेटली जाते. आणि दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या विकास निधीतून या ठिकाणी दोन लाख रुपये या स्मारकाच्या मेंटेनन्स देखभालीसाठी आणि विविध कार्यक्रमांसाठी या दिले जातात. म्हणजे लोकप्रतिनिधी कसे असावेत तर खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्यासारखे असावेत, दिलीपरावजी वळसे पाटील यांच्यासारखे असावेत. मी आवर्जून का सांगतोय, मी कोणत्या पक्षाचा नाही, परंतु मी व्यक्तींना मानणारा माणूस आहे. आणि ज्या बाबू गेनूंचं कार्य जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत लोकांना माहितीच आहे, परंतु त्याचा विचार प्रसार कसा करता येईल हे एक आम्ही ध्येय घेऊन काम करत असतो. आणि हे काम करत असताना आम्हाला जी मदत करतात लोक अशांची नावं घेण्यात काही वावगं नाही. मग त्यापैकी दोन नावं असतील तर खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील आणि नामदार दिलीपरावजी वळसे पाटील ही लोकं दरवर्षी या ठिकाणी पुण्यतिथीला येतात, आपला निधी देतात, या ठिकाणी विविध चांगले कार्यक्रम होतात. परंतु गेली पाच वर्ष म्हणजे थोडी लाजीरवाणी गोष्ट सांगावीशी वाटते की या मतदारसंघातील विद्यमान खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे ही पाच वर्षे या स्मारकाकडे फिरकले सुद्धा नाही. म्हणजे शोकांतिका वाटते का या मतदारसंघाचा खासदार की म्हाळुंगे पडवळगाव आंबेगाव तालुक्याचं एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरच्या काळामध्ये का आंबेगाव तालुक्याचं प्रथम नेतृत्व करणारे स्वर्गीय देशभक्त अण्णासाहेब आवटे काका हे या तालुक्याचे पहिले आमदार आणि एकोणीसशे तीस साली हुतात्मा बाबू गेनू यांनी बलिदान दिलं. असं ऐतिहासिक गाव आणि आपण पाहतोय आंबेगाव तालुक्याची ओळख हुतात्मा बाबू गेनू यांचे यांची म्हणून आहे. जुन्नरची ओळख शिवजन्मभूमी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी अशी ओळख आहे. खेड तालुक्याची ओळख हुतात्मा राजगुरू यांची जन्मभूमी अशी आहे. शिरूर तालुक्याची ओळख हुतात्मा पिंगळे अशी आहे. परंतु ह्या हुतात्म्यांक कुठेतरी दुर्लक्ष होत आहे. आणि म्हणजे सांगण्याचा एवढाच उद्देश का खासदारांना आम्ही विद्यमान खासदार अमोलजी कोल्हे यांना पाच वर्ष हुतात्मा बाबू गेनू यांचं पुण्यतिथीचं निमंत्रण देऊन कंटाळलो आणि ते आलेसुद्धा नाही, कार्यक्रमाला आले नाही. आम्ही मागच्या बारा डिसेंबरला त्यांची एक सोशल मीडियावर पोस्ट बघितली का बारा डिसेंबरच्या दिवशी नारायणगावसारख्या या ठिकाणी ते लग्नासाठी उपस्थित राहतात, मिरवणुकीमध्ये नाचू शकतात, परंतु बारा डिसेंबरला हुतात्मा बाबू गेनू यांच्या पुण्यतिथीला त्यांना अभिवादन करण्यासाठी जर विद्यमान खासदारांना वेळ नसेल आणि हुतात्मा बाबू गेनू यांच्या या ठिकाणी स्मारकाच्या अडीअडचणी सोडवण्यात जर रस नसेल तर असा खासदार आम्हाला तर नको आहे. आम्हाला असा खासदार असा असा असावा की या ठिकाणी हुतात्मा बाबू गेनू यांचे कार्य दिल्लीपर्यंत पोहोचलं पाहिजे. जसं शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी सात वर्षापूर्वी हुतात्मा राजगुरू यांचं टपाल तिकीट राष्ट्रपतींच्या हस्ते दिल्लीला काढून एक हुतात्मा राजगुरूंचा उचित असा सन्मान केला. आणि आमची बी इच्छा होती का हुतात्मा बाबू गेनूंचं टपाल तिकीट निघावा, म्हणून आम्ही डॉक्टर अमोल कोल्हे विद्यमान खासदार यांना या ठिकाणी कार्यक्रमाला बोलित होतो, परंतु ते ये ये आले नाही. म्हणजे हीच खंत वाटते का जर अशी माणसं जर आपले प्रतिनिधी जर असे वेळ काढूपणा करीत असेल तर त्यांच्या पाठीमागे उभे राहण्यात काही अर्थ नाही. आज आढळरावांचा पक्ष कोणताही असो त्याच्याशी आम्हाला मतलब नाही. व्यक्ती म्हणून तो माणूस चांगला आहे, व्यक्ती म्हणून आम्हाला बाबू गेनूचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तो जर आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे तर नक्कीच ह्या इलेक्शनला आमच्यासारखे युवा कार्यकर्ते खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे उभे राहून त्यांना नक्कीच विजयी करतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.